जय श्रीराम. सर्वांना सर्वदर्शनाय या चॅनलमधील माझ्या सर्व सबस्क्राईब कर सब सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे लोक माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करतात, शेअर करतात, सबस्क्राईब करतात, त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, मी नवीन अनुभवांसाठी स्वतःला उघड करते. मी नवीन अनुभवांसाठी स्वतःला उघड करते किंवा स्वतःला उघड करतो आणि बदल स्वीकारते किंवा स्वीकारतो. नवीन अनुभवांसाठी आणि मी जसं सांगितलं की आव्हानांसाठी, नवीन रोज नवनवीन येणारे बदल स्वीकारण्यासाठी विचारांमध्ये तफावत असते. एक जनरेशन गॅप ज्याला आपण म्हणतो, त्या जनरेशन गॅपमध्ये आपली विचार करण्याची पद्धत वेगळी असते. इथून पुढची जी जनरेशन आहे त्यांची तेच काम करण्याची, विचार करण्याची पद्धत वेगळी असते, अजून पुढारलेली असू शकते. तर हे बदल, रोज येणारे बदल मी स्वीकारते आहे आणि ते बदल मी नुसते स्वीकारत नाही आहे, तर ते बदल मी माझ्या कृतीत करते आहे, त्या कामामध्ये मी बदल करते. ते काम जे मी रोज सातत्याने जे काम करते त्याच्यात नाविन्यता कशी आणता येईल, ते काम आणखीन छान पद्धतीने कसं करता येईल, आणखीन समृद्धी, आणखीन वाढ, विपुलता त्याच्यामध्ये कशी आणता येईल, त्याच्या त्याच्यामुळे ते मला कसं प्राप्त होईल. म्हणजेच थोडक्यात रोजच्या रोजचे येणारे अपडेट्स आपण ज्याला म्हणतो की रोजची आधुनिकता, याबरोबर मी स्वतःलाही आधुनिक करते आहे, स्वतःलाही अपडेट करत आहे. रोज येणाऱ्या नवीन अनुभवांसाठी मी स्वतःला उघड करते, म्हणजे मी स्वीकारते, मी तयार आहे, मी पूर्णतः तयार आहे रोज जे अनुभव येत आहेत. आणि रोज ज्या आपण असं म्हणू की नवनवीन संधी असतात, आव्हानं असतात, छोटे मोठे प्रश्न असतात, बदल असतात. आपण ज्या पद्धतीने एखादं काम करतो, कदाचित असं होऊ शकतं की काही कारणास्तव त्या पद्धतीमध्ये थोडाफार बदल करावा लागतो. कधीकधी हा बदल आपल्या मनासारखा असतो, कधीकधी तो मनाच्या विरुद्ध जातो की नाही, असं नाही केलं पाहिजे. कदाचित असं होतं की त्यामुळे थोडंफार कामाची गतीसुद्धा कमी होण्याची शक्यता असते.
थोडंसं यश असं वाटतं की आपण कमी स्पीडने चाललो आहे, पण कधी कधी हे बदल खूप सकारात्मक असतात, प्रेरणादायी असतात. जरी एक पाऊल मागे यायला लागलं तरी त्या एका पावलामुळे माणूस दहा पावलं पुढे जातो. छान, रोज अपडेट राहिलं पाहिजे हे खरं सांगायची गरज नाही. आत्ता कोणतीही जनरेशन गॅप असू दे, प्रत्येक पिढी ही स्वतःला अपडेटच करते, बदल स्वीकारती येते आणि स्वतःच्या काय म्हणायचं रोजच्या कामामध्ये, रोजच्या दैनंदिन कार्यामध्ये ते बदल स्वीकारून त्याप्रमाणे सगळेजण कृती करतायत. खूप छान आणि सकारात्मक, एकदम सुंदर, साधं, सरळ, सोपं वाक्य आहे. मी स्वतःला रोज नवीन येणाऱ्या अनुभवांसाठी उघड करतो किंवा उघड करते, म्हणजेच मी तयार आहे रोजच्या येणाऱ्या अनुभवांसाठी आणि बदल स्वीकारते. जे काही रोज बदल होत आहेत ते मी स्वीकारते किंवा स्वीकारतोय. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक रहा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण, जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.